पुढची बातमी बघूयात. मुंबई महानगरपालिकेसाठी एकनाथ शिंदेंनी Thane pattern राबवण्याचा निर्धार केलाय. विविध समाज, जाती किंवा व्यवसाय निहाय असे पंचवीस ते तीस सेल हे शिवसेनेमध्ये स्थापन करून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती Micro management वरती आता भर दिला जाणार आहे. विशेष म्हणजे स्थानीय लोकाधिकार समिती ही मराठी भाषिक आणि भूमिपुत्रांसाठी काम करणारी संघटना पुन्हा एकदा कार्यान्वित केली जाणार आहे. माजी खासदार Gajanan kirtikar यांच्या नेतृत्वामध्ये ही संघटना पुन्हा एकदा कार्यान्वित होईल. याशिवाय लोकाधिकार समिती ही मुंबई आणि महाराष्ट्र स्थित असलेल्या विमा, तेल कंपन्या, विमान वाहतूक संघटना, रेल्वे संघटना, परिवहन संघटना, संशोधन, केंद्र सरकारच्या सर्व मंत्रालयांच्या कार्यालयांमध्ये या वेगवेगळ्या संघटना सक्रिय केल्या जाणार आहेत.
ठाणे जो आहे, ठाण्यामध्ये विविध समाजाचे लोक, विविध जातीपातीची लोक, विविध युनियन आहेत, ते सगळ्या जे आहेत हे पंधरा पन्नास साठ सेल जे आहेत हे इतर पक्षाचे पण आहेत. आणि तशाच प्रकारचं जे आपण जो पॅटर्न आहे तो मुंबईमध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये आम्ही राबवतोच आहे. कारण त्यामधून विविध समाजाचे लोक जे आहेत, युनियनचे असतील, संस्था असतील, ते सगळे लोक डॉक्टर आहेत, वकील आहेत, सी ए आहेत, इंजिनियर आहेत, युनियन आहेत, समाज आहेत, ज्या ज्या राज्यातले लोक राहतात ते एकत्र येतील आणि एक मोठी जी काही स्ट्रेंथ आहे ती निर्माण होईल. त्याच्यात काय करणं काय वाईट नाही.